आम्ही कोल्हापुरी जगात भारी असं आपण म्हणत असलो तरी दिवसेंदिवस कोल्हापुरातील बेशिस्त वाहतूक हा गंभीर प्रश्न बनू लागलाय. शहरातील अनेक चौकांमध्ये सिग्नलवर थांबलेल्या वाहनधारकांकडून वाहतूक नियमांचं पालन केलं जात नाही. त्यामुळे अनेकदा सिग्नल चालू असूनही वाहतुकीची कोंडी निर्माण होते. सिग्नल असलेल्या चौकातील झेब्रा क्रॉसिंगच्या मागे वाहनधारकांनी थांबणं अपेक्षित आहे, पण अनेक वाहन चालक बिनदिक्कतपणे आपली वाहनं झेब्रा क्रॉसिंगवर किंवा त्याही पुढे आणून उभी करतात. काही चौकात डावीकडे वळणाऱ्या वाहनांसाठी डावी लेन मोकळी ठेवणं अपेक्षित असतं, पण काही अतिशहाणे वाहन चालक डाव्या लेनवरच गाडी थांबवतात. शिवाय सिग्नल तोडणं, रेड सिग्नल दिसला तरी गाडी पळवणं असे उद्योग सुरू असतात. अशा बेशिस्त वाहन चालकांवर वाहतूक विभागाच्या पोलिसांनी कारवाई करणं गरजेचं आहे.
Kolhapur ची वाहतूक अत्यंत बेशिस्त झाली आहे. त्यामुळंच वारंवार वाहतूक कोंडीची समस्या उद्भवते. दरवेळी वाहतूक पोलिसांना दोष देण्यापेक्षा प्रत्येक वाहन चालकानं जर स्वतःला शिस्त लावली, थोडासा संयम बाळगला तर नक्कीच Kolhapur ची सार्वजनिक वाहतूक सुधारू शकते. पण काही मुजोर वाहन चालकांमुळं Kolhapur चं ट्रॅफिक म्हणजे डोकेदुखी बनली आहे. शहरातील अनेक ट्रॅफिक सिग्नलवर अशा बेशिस्त वाहन चालकांचं दर्शन घडतं. संपूर्ण रस्ता आपल्याच मालकीचा, आपण गाडी घेऊन रस्त्यावर आलोय म्हणजे आपल्याला कोणी काही विचारू शकत नाही अशी भावना काही वाहन चालकांची असते. त्यामुळं सिग्नलच्या चौकात असलेल्या झेब्रा क्रॉसिंगवर अनेक वाहन चालक मुरदाडपणे उभे असतात. काही वाहनं तर झेब्रा क्रॉसिंग ओलांडून पार पुढं आलेली असतात. काही मोठ्या चौकात सिग्नलवर असलेली डावी लेन मोकळी ठेवायची असते, जेणेकरून डाव्या बाजूला जाणाऱ्या वाहनांना सहज वळता येईल आणि चौकातील वाहनांची गर्दी काही अंशी कमी होईल. पण अनेक दुचाकीस्वार बिनधास्तपणे डाव्या लेनला येऊन उभारलेले असतात. मागच्या गाडीनं हॉर्न वाजवला तर त्याच्याकडंच उद्दाम नजरेनं किंवा रागानं बघितलं जातं, पण डावी लेन मोकळी केली जात नाही. हे चित्र कोल्हापुरातील अनेक चौकात पाहायला मिळतं. शिवाय ग्रीन सिग्नल रेड झाला तरी सुद्धा अनेक जण आपलं वाहन दामटतात. किंबहुना रेड सिग्नल पडायच्या आत सिग्नल पार करायचा या हेतूनं अनेक जण सुसाट गाडी पळवतात. त्यातून अपघाताची भीती असते. काही दिवसांपूर्वी कोल्हापुरातील सायबर चौकात भीषण अपघात झाला. पण आज त्याच चौकातील चित्र पाहिल्यानंतर Kolhapur च्या वाहतुकीला कधी शिस्त लागणार असा प्रश्न निर्माण होतोय. कारण अन्य चौकांप्रमाणेच इथल्या सिग्नललाही अनेक जण जुमानत नाहीत. वाहतुकीचे नियम आपल्या सुरक्षेसाठी आहेत याची जाणीवच अनेकांना असत नाही. त्यामुळंच त्यांना वाहतुकीच्या नियमांचं पालन करणं आवश्यक वाटत नाही. दुसरीकडं अनेक चौकांमध्ये असलेले वाहतूक पोलीस हे परजिल्ह्यातून आलेल्या गाड्यांवरच नजर ठेवून असतात. त्यांना सिग्नलवर थांबलेल्या वाहनांचा बेशिस्तपणा दिसत नाही किंवा दिसत असूनही ते हतबल झालेले वाटतात. त्यामुळं काही ठराविक मुजोर, बेदरकार आणि बेशिस्त वाहन चालकांमुळं Kolhapur चं ट्रॅफिक बेकार असं म्हणायची वेळ आली आहे.